आपलं सरकार किंवा आपलं पुरातत्व खातं किती उदासीन असतं आपल्या या सगळ्या ज्या पुरातन वास्तूंबद्दल, त्याचाच व्हिडिओ मी एक वर्षापूर्वी याच लेणीचा टाकलेला आहे. ही हत्तीखाना लेणी आहे आणि ही लेणी अंबाजोगाईमधली आहे. याला शिवलेणीसुद्धा म्हणतात. अक्षरशः इथं दारूच्या बाटल्या, आता तरी प्रमाण कमी आहे, पण हे गुटखा, हे दारूचं बाटल्या, सिगरेट, ही नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि समोर जी आहे ते आतमध्ये शिवलिंग असावं असं म्हणतात, कारण त्यामुळे शिवलेणी म्हणतात त्याला. हे बघा विमलच्या पाटल्या, गुटखा. एवढं सरकार आपलं उदासीन आहे की अक्षरशः आपल्या सांस्कृतिक वारशांना वाचवण्यासाठी सुद्धा पैसा खर्च करू शकत नाही. देखावा करून फक्त त्या सिमेंट जी जी सोंड तुटलेली होती ना, ती सोंड फक्त सिमेंटच्या बांधलेल्या आहेत, ती पाय सिमेंटचे बांधलेले आहेत. पण हा सांस्कृतिक वारसा टिकवण्यासाठी काय केलं पाहिजे ते अजून काही नाही. ही सगळ्या मुघलांनी तोडलेल्या मूर्त्या आहेत मित्रांनो, ह्या मूर्त्या आहेत, तुम्ही जर बघू शकत असाल. पण मुघलांच्या अवलादी अजूनही जिवंत आहेत, जे इथं कचरा करण्याचं काम करतात, घाण करण्याचं काम करतात. ही नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि ही घाण बघा. आता तरी बऱ्यापैकी लेणी जरा तरी स्वच्छ वाटते. एक वर्ष अगोदर याच लेणीचा मी व्हिडिओ बनवला होता आणि अक्षरशः इथं दारूच्या बाटल्या होत्या, विमलच्या पुड्या, गुटखा, ही सगळी घाण. आणि आपण फक्त धर्मांच्या नावावर भांडवत बसणारी ही आपली सरकार ह्या आपल्या उदासीनतेसाठी, एवढी उदासीनता असते त्यांची, एवढं त्यांचे स्कॅम असतात, त्यांना फक्त पैसे खायला पाहिजेत. हे बघ, सगळी गुटखा खाऊन थुकलेली आहेत. नालायक सरकार आहेत आपली, नालायक. अक्षरशः इथे एक एक किलोमीटर अंतरावर साडेतीन शक्तिपीठांना जेवढं महत्त्व आहे तेवढं महत्त्व असणारं योगेश्वरीचं मंदिर आहे. बाराखांबी मंदिर. इत इतकी लेण्या आणि इतके पुरातन पुरातन मंदिर आहेत सगळी. अक्षरशः मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी म्हटलं जातं, सांस्कृतिक राजधानी. या मराठवाड्याची सांस्कृतिक राजधानी आहे अंबेजोगाई. आणि याच अंबेजोगाईत हे असे हाल आहेत आपल्या संस्कृतीचे. आणि आपलं संस्क आपलं जे सर सरकार आहे ना, हे फक्त लोकांना एकमेकांच्या विरोधात भडकवण्या, कुठलीही सरकार, सगळी सरकार उदासीन असतात. त्यांना जनतेचं, पुरातन खात्यांचं, पुरातन गोष्टींचं काही घेणं, त्यांना फक्त त्यात स्कॅम करायला आवडतात, त्यातले पैसे खायला आवडतात. ही वर्षानुवर्ष अशीच आहेत. पण एक वर्षा अगोदर जी मी व्हिडिओ बनवला त्यापेक्षा ही बरीच आहे. अक्षरशः कितीतरी वास्तू इथं आहेत. मराठी भाषेचा जन्म या ठिकाणी झालेला आहे मित्रांनो, अंबाजोगाईला. असं म्हणतात की अंबाजोगाईला मराठी भाषेचा जन्म हा अंबाजोगाईला झालेला आहे. आणि विवेक सिंधू नावाचं जे पहिलं साहित्य आहे, विवेक सिंधू नावाचं, जे आपले मुकुंदराज, दासोपंत असे कविता, मुकुंदराज हे आद्य कवी आहेत आपल्या मराठीचे, त्यांनी जो पहिला आद्य ग्रंथ लिहिलेला आहे विवेक सिंधू नावाचा, तो या भूमीत लिहिलेला आहे. कितीतरी म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्रामा.